प्रभाग पस्तीस अ मधून संदीप गवई यांना भाजपची पुनर्उमेदवारी. अनुभव दांडगा आणि लोकप्रियतेला ठरली पक्षाची पसंती. माता भगिनींसाठी संदीप गवई हे नेहमीच खंबीर आधारस्तंभ. नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पस्तीस अ मधून भारतीय जनता पक्षाने संदीप गवई यांना पुन्हा एकदा उमेदवारी देत मोठी जबाबदारी सोपवली आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपने अनेक जुन्या चेहऱ्यांची तिकिटे कापली असताना संदीप गवई यांच्यावर मात्र पक्षाने विश्वास कायम ठेवला आहे. त्यांच्या परिसरातील लोकप्रियता आणि विकास कामांचा भक्कम अनुभव पाहता पक्षाने हा निर्णय घेतल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. संदीप गवई हे शहरातील एक अत्यंत परिचित आणि विश्वासार्ह नाव म्हणून ओळखले जातात. तळागाळातील सामान्य नागरिकांशी असलेली त्यांची आपुलकी आणि आत्मीयता सर्वदूर परिचित आहे. त्यांच्या कार्यालयात किंवा निवासस्थानी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे ते आदराने स्वागत करतात. त्यांची समस्या शांतपणे ऐकून घेऊन त्यावर मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. हीच कार्यशैली त्यांची ओळख बनली आहे. परिसरातील माता भगिनींसाठी संदीप गवई हे नेहमीच खंबीर आधारस्तंभ म्हणून उभे राहिले आहेत. सामाजिक प्रश्न असोत वा वैयक्तिक अडचणी, त्यांच्या माध्यमातून महिलांना नेहमीच दिलासा मिळाल्याचे चित्र दिसून येते. यामुळेच महिला वर्गातही त्यांच्याबद्दल विशेष विश्वास आणि आदर आहे.
खूप ऋणी आहे की मला तिसऱ्यांदा संधी दिली आहे महानगरपालिकेमध्ये जाण्याची आणि नक्कीच त्यांनी, आमच्या नेत्यांनी, देवेंद्रजी फडणवीस, नितीनजी गडकरी, बावनकुळे साहेब, जयशंकरजी आणि सगळ्या आमदारांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्यांना कधीच तळा जाऊ देणार नाही आणि उत्तरोत्तर चांगलं चांगलं कार्य करण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करेन. नक्कीच नवीन लोकांना संधी देणं ही काळाची गरज आहे, पण सोबतच जुने लोक, अनुभवी, ज्यांचा अनुभव कॉर्पोरेशन आणि संपूर्ण नागपूरची महानगरपालिका चालवण्यात येते, त्यांची मदत होते, म्हणून जुने लोक पण आवश्यक आहे. म्हणून हा अतिशय सुवर्ण मध्य आपल्या नेत्यांनी काढलेला आहे आणि अतिशय चांगली उमेदवारी दिलेली आहे. नागपूर ब्ल्यूप्रिंट म्हणजे आता गल्ली पासून तर दिल्लीपर्यंत सरकार आहे, तर शासनाच्या ज्या भारत सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या नागपूरपर्यंत नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवून नागपूरला सर्वात चांगलं शहर या देशातलं बनवण्याचं आमचा अजेंडा आहे.
जलप्रदाय विभागातील कामकाजातही संदीप गवई यांची भूमिका अत्यंत मोलाची ठरली आहे. पाण्याची टंचाई, वितरणातील अडचणी आणि नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला असून अनेक प्रश्न मार्गी लागल्याचे स्थानिक नागरिक सांगतात. दरम्यान प्रभाग पस्तीस अ मधील जनता संदीप गवई यांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. त्यांच्या कामाची पावती म्हणूनच त्यांना पुन्हा उमेदवारी मिळाल्याची भावना नागरिक व्यक्त करत असून आगामी निवडणुकीत त्यांना मोठे पाठबळ मिळेल असा विश्वास समर्थकांकडून व्यक्त केला जात आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भुंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
Gramayan Pratishthan V I A agro forum के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.